मोहाडी येथील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कार्यालयासमोरील आंदोलनाला आमदार राजू कारेमोरे यांनी भेट दिली. चौऱ्याऐंशी लाख ग्रामीण कुटुंबांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, तसेच सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे या प्रमुख मागणीसाठी मोहाडी तालुक्यातील उमेद महाराष्ट्र राज्य तालुका महिला कल्याणकारी संघटनेच्या वतीने दिनांक तीन ऑक्टोबरपासून बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. मोहाडी येथील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनाला आमदार राजू कारेमोरे यांनी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी बारा वाजता दरम्यान भेट दिली. तसेच याबाबतचे निवेदन हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देणार असल्याचे सांगितले आणि लवकरात लवकर यावर तोडगा काढू असे आश्वासन आमदार कारेमोरे यांनी दिले.